खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, अगदी त्या काळची, जेव्हा दळणवळणाची साधने उपलब्ध नव्हती आणि या कारणास्तव लोकांना आपला प्रवास पायीच करावा लागे. सदाभाऊ एक मसाल्याचे व्यापारी होते. आपल्या व्यापारासाठी त्यांना गावोगावी प्रवास करावा लागत असे आणि ह्या कारणाने अनेकदा रात्री उशीर झाल्यास त्यांना त्या गावामध्येच वास्तव करावा लागे. अशा वेळी मध्यरात्रीपर्यंत ते त्या गावामध्ये राहत असत आणि मध्यरात्री उठून प्रवास करून पहाटेपर्यंत ते आपल्या घरी परतत असत. हाच त्यांचा नेहमीचा नित्यक्रम होता. असेच एकदा त्यांना एका खेडेगावामध्ये खूप उशीर झाला. त्यांनी तिथेच रात्र व्यतीत करण्याचा निर्णय घेतला. एका सभ्य व्यक्तीने त्यांच्या राहण्याची आणि जेवणाची सोय त्यांच्या घरी केली. सदाभाऊंनी त्या सभ्य व्यक्तीला एक विनंती केली. ते नव रामभाऊ, आणखी एक तसदी देईल म्हणतोया, तुमची हरकत नसेल तर. अहो नाही सदाभाऊ, बोला की राव. नाही, आज मध्यरात्री निघावं म्हणतोया, म्हणजे पहाटेपर्यंत घराला पोचीन आणि थोडा आराम करता येईल. त्यामुळं मी बाहेर इथं सोप्यात झोपतो आणि मध्यरात्री निघतो, काय म्हणता? रामभाऊ म्हणाले. अव तसदी कसली, तुम्हाला जे बरं वाटेल ती करा की. पण माझी तर इच्छा होती सकाळी जर न्याहारी करून गेला असतासा तर मला बी बरं वाटलं असतं. पण आता तुमचा खोळंबा होतोय म्हटल्यावर निघा तुम्ही मध्यरात्री. एवढी चर्चा करून सदाभाऊ आणि रामभाऊ दोघंही झोपी गेले. मध्यरात्री दोन वाजले असते. सवयीप्रमाणे सदाभाऊंना जाग आली. ते उठले आणि घराकडील प्रवासाला लागले. रात्रीचा प्रवास काळाकिट्ट काळोख, समोरचं काहीच दिसत नव्हतं. रात्र किड्यांची किरकिर तेवढी कानावर पडत होती. रस्ता पण म्हणावा तितका सुरक्षित नव्हता. ते चालत चालत निघाले होते. इतक्यात त्यांना रस्त्यामध्ये कुणाच्या तरी रडण्याचा आवाज कानावरती पडला. एका ओढ्याशेजारी भल्या मोठ्या झाडाच्या बुंद्याला टेकून एक मुलगी आपलं मुंडकं दोन्ही पायांच्या खोपणीत घालून मुसमुसून रडत बसली होती.
सदाभाऊ साद घालून त्या पोरगीला म्हणाले, ए पोरी, कोण आहेस तू आणि इथं एवढ्या रातच्याला एकटीच काय करत्यास आणि तुला रडायला काय झालं या ग? ती मुलगी रडत रडतच बोलली, माझ्या बानं मला घरातून हाकलून लावले. काही दिवस झालं माझी माय पण मेली. माझ्या बाचं असं म्हणणं आहे, माझ्यामुळं माझी माय गेली. म्या जन्मल्यापासून माझ्या बाला मी नगूच होती. त्यासनी एक पोरगं पाहिजे होतं. तवापासनं कोणची बी वाईट गोष्ट घडू दे, घरात काय बी अघटित घडू दे, ते समद माझ्यामुळंच घडतंय असा दोष माझा बा माझ्यावर ठेवतो. आता माझी आई कालवश आजारानं गेली, पण ती बी माझ्यामुळेच मेली. हा टुपूर माझ्यावर ठेवून माझ्या बानं मला घरातून हाकलून लावलं या. त्या मुलगीचं सर्व काही ऐकल्यानंतर त्या मुलगीवर सदा भाऊंना दया आली. अशा गडद काळ्याभोर आणि सुन्न करणाऱ्या रात्री अशा तरुण मुलगीबरोबर काहीही अघटित घटू शकतं. त्या पोरीनं जीवाचं काय तर बरं वाईट केलं तर, असा विचार करून सदाभाऊंनी तिला आपल्या घरी येण्याचा आग्रह केला. त्या मुलीनंही त्यांना होकार दिला. खूप प्रवास केल्यानंतर ते आपल्या गावी पोहोचले. त्यांची पत्नी सावित्रीने दरवाजा उघडला. त्या सदाभाऊंना उद्देशून बोलल्या, आव एवढ्या पाटचा आलायस, कितींदा सांगितलं तुम्हाला रातचा प्रवास बरा नाही, सकाळच्याला निघत जावा, एवढं काही नडल्यालं का? आणि ते नव्ह, ही पोर कोण हाय व? अगं सावित्री, आधीच खूप उशीर झालाय, डोळं झाकाय लागले ते आता. उद्या सकाळी मी समद सांगतो बघ तुला, आता झोपूया बघ. दुसऱ्या दिवशी सकाळी सदाभाऊंनी झाला सर्व प्रकार आपल्या पत्नीला सांगितला. त्यांची पत्नी सावित्रीही खूप भावूक झाली आणि त्यांचा मुलगा त्या मुलीला पाहिल्यापासून जणू तिच्यावर घायाळच झाला होता. सगळ्यांच्या संमतीनं त्या दिवशीपासून ती त्यांच्या घरीच राहू लागली. मात्र काही दिवसानंतर आश्चर्यचकिताची गोष्ट म्हणजे सदाभाऊंच्या घरात काही अघटित आणि विक्षिप्त गोष्टी घडत होत्या. रोज चुलीवरचे दूध फुटायचे, देवाच्या देवारातील दिवा विझायचा, गोठ्यातल्या गायी आणि म्हशी पाय झाडायच्या आणि मोठमोठ्यानं हमरायच्या आणि घरातला मोठा कुत्रा पण सारखा भुंकत असे. एकदा तर हद्दच झाली. सकाळपारी पाहिलं तर मोत्याला कोणीतरी फाडून मारून अंगणात टाकलं होतं. अशा चित्र विचित्र अघटित गोष्टी घडत होत्या. हे सगळं घडत चाललंच होतं, पण दुसरीकडे सदाभाऊंच्या मुलाची प्रकृतीही खूप खराब होत चालली होती.
गावा परगावातील वैद्य, औषध सगळं काही झालं, पण काय फरक मात्र पडत नव्हता. त्याची प्रकृती आणखीनच बिघडत चालली होती. शेवटी सावित्रींच्या आग्रहाखातर सदाभाऊ मुलाला एका पीर बाबाकडे घेऊन गेले. त्यांनी त्यांना घरातील अडचणी आणि मुलाची प्रकृती याबद्दल सर्व काही सांगितले. ह्या समस्येचे समाधान कसे करता येईल हे विचारले. पीर बाबा त्यांना सांगतात की तुमच्या घरामध्ये एक अतृप्त शक्तिशाली आत्म्याचा वास आहे, त्यामुळेच हे सर्व अघटित तुमच्या घरी घडत आहे. त्याहून भयभीत करणारी गोष्ट म्हणजे तुमच्या मुलाचा शारीरिक संबंध त्या वाईट अतृप्त शक्तीशी आलेला आहे आणि हा अनैतिक आणि शारीरिक संबंध त्याच्याबरोबर वारंवार झालेला आहे. आणि ती वाईट शक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तुमच्या घरी वास्तव करणारी ती मुलगी आहे. या सर्व अमावस्येला तुमच्या मुलाचा मृत्यू निश्चित आहे. त्यावर सदाभाऊ त्यांची पत्नी रडत रडत घाबरून म्हणाली, अहो बाबा, यावर काय तर उपाय सांगा, काय तर करा बघा, लय उपकार होतील. पीर बाबांनी त्यांना एक धागा तावीज मुलाच्या हातामध्ये आणि गळ्यामध्ये बांधण्यासाठी दिला. एक उदी दिली. तिन्ही सांजेला ही उदी सगळ्या घरात फुकायची. सुगंधित ऊद देऊन तो त्यांना पेटवून सगळ्या घरातल्या कोपऱ्या कोपऱ्यात फिरवण्यास सांगितले. ज्या प्रकारे पीरबाबांनी सांगितले तसेच त्यांनी केले. उदी फुंकताच आणि सर्व घरात त्या उदाचा धूर होताच ती मुलगी जोर जोराने किंकाळ्या फोडत सैरा वैरा धावू लागली आणि तिचा सुंदर चेहरा आता विद्रूप झाला होता. डोळ्यातील बुबुळांच्या जागी नुसते काळे आणि मोकळे खोपणेच दिसत होते. ती जोर जोरात हसत होती आणि ओरडत परड्यातून जंगलाच्या दिशेने उलट्या पायाने पळत सुटली आणि बघता बघता तिचे रूपांतर एका कुरूप आणि विद्रूप हाडळीमध्ये झाले होते. आणि पळतच ती मोठ्याने ओरडली.
गणू, मी सोडायची नाही हं तुला, सोडायची नाही तुला. म्या घेऊन जाणार गणू तुला, मी जाणार घेऊन तुला गणू.
पीरबाबांचा सल्ला आणि देवाच्या आशीर्वादानं त्या दिवसानंतर त्यांच्या घरातील दूध फुटणं, गायींचं पाय झाडणं आणि हंबरणं हे सर्व बंद झालं होतं. सर्व काही जणू सुरळीतच चालू होतं. सदाभाऊंच्या मुलाची प्रकृती स्थिर झाली खरी, पण सदाभाऊंचा मुलगा काही एक बोलत नाही. एक टक परड्यातील बोरीवर बसून त्या जंगलाच्या दिशेने पाहत राहतो. जणू कोणीतरी त्याला खुणवत असावं आणि आपल्या दिशेने साद घालत असावं आणि म्हणत असावं,
ए गणू, इकडे ये, चल माझ्या संग. काय बी झालं तर मी तुला सोडायची नाही.